पत्नीच्या त्रासाला कंटाळून जीवन संपवलं. पत्नीने केली 3 कोटींची मागणी. नक्की प्रकरण काय? 24 पानांवर लिहिलं जगाचा निरोप घेण्याचं कारण. त्याचबरोबर 90 मिनिटांचा व्हिडिओ सोशल मीडियावर केला व्हायरल. नक्की atul subhash प्रकरण आहे काय आणि निकिता सिंघानिया का होतीये ट्रोल? अतुल आणि निकिताचं नातं काय? बेंगलोरमधील एका खाजगी कंपनीत AI engineer असलेल्या अतुल सुभाषने जीवन संपवलं. जीवन संपवण्यापूर्वी त्याने 24 पानांची नोट सुद्धा लिहिली. 90 मिनिटाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर सुद्धा केला. यामध्ये त्याने असं नमूद केलं की निकिता म्हणजेच अतुलची पत्नी आणि तिच्या नातेवाईकांच्या छळाला कंटाळून मी हे पाय उचलत आहे.
Told me to, and I think they are right. That's the right solution, what they've suggested me. So I'm gonna take my life now.
Atul आणि निकिताची भेट कशी झाली हे पहिल्यांदा पाहूयात. अतुल आणि निकिता 2019 मध्ये एका मॅट्रिमोनियल साईटवर भेटले होते. यानंतर दोघांमध्ये गप्पा झाल्या आणि त्यानंतर प्रेमसुद्धा. 26 जून 2019ला वाराणसीतील एका हॉटेलमध्ये दोघांनी लग्न सुद्धा केलं. लग्नानंतर सगळं सुरळीत चाललं होतं. ती सुद्धा पतीसोबत बेंगलोरला राहायला गेली. मात्र मूल झाल्यानंतर भांडणे वाढू लागली. त्याचबरोबर निकिताने असं सुद्धा सांगितलंय की त्यांच्या वडिलांकडून 10 लाखाचा हुंडा सुद्धा मागण्यात आला होता आणि यामध्ये वडील टेन्शनमध्ये येऊन त्यांना हार्ट अटॅक येऊन मृत्यू पावले. ही सुद्धा केस निकिताने त्याच्या विरोधात घातली होती. असं सांगण्यात आलं की 17 मे 2021 रोजी तिला मारहाण करून घरातून हकलण्यात आलं. लग्नाच्या अवघ्या 2 वर्षानंतर निकिताने अतुल आणि त्यांच्या कुटुंबियातील सर्व सदस्यांवर हुंड्यासाठी छळ करण्यापर्यंतसह असे विविध 9 गुन्हे दाखल केले. अतुल सुभाषने जी 24 पानांची नोट लिहिली यामध्ये लिहिलंय की पत्नीने त्यांच्या विरुद्ध हुंड्याचा खटला दाखल केला आणि म्हणूनच संपूर्ण कुटुंबाला सुमारे 120 वेळा न्यायालयात हजर राहावे लागले. निकिता सिंघानिया करते काय हेही पाहूयात. निकिताने स्वतःसाठी आणि मुलासाठी 2 लाख रुपये भरण्याची मागणी सुद्धा केली होती. तसं पाहता निकिता सिंघानिया एका चांगल्या कंपनीत कामाला आहे. त्याचबरोबर तिच्या लिंक्डइन प्रोफाईलवरून कळतं की ती सुप्रसिद्ध कंपनीत काम करते. त्याचबरोबर तिला दरमहा 78,245 रुपये पगार सुद्धा मिळतोय. असा असून सुद्धा अतुलकडून ती देखभाल भत्ता म्हणून 40,000 रुपये घेत होती. असं असं करून तिला अतुलकडून एकूण 3 कोटी रुपये घ्यायचे होते आणि याचंच अतुल सुभाषला टेन्शन होतं. atul subhash हा सुद्धा चांगल्या कंपनीत काम करत होता.
सध्या त्याचं वय 34 वर्ष होतं, तर मराठा हल्ली bangalore येथे तो राहत होता. महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत AI मध्ये तो DGM म्हणून कार्यरत होता. त्याचबरोबर AI आणि ML मध्ये तो तज्ज्ञ होता. सोशल मीडियावरील पोस्टच्या माध्यमातून कळतं की atul subhash याच्या पत्नीचंच नाव nikita singhania होतं. तिने त्याच्याकडे 3 कोटी रुपयांच्या पोटगीची मागणी सुद्धा केली होती. या सर्वाला कंटाळूनच atul subhashने हा निर्णय घेतला का हे आता कळेलच. त्यासोबतच रीटा कौशिक नावाची महिला सुद्धा आता प्रचंड प्रमाणात ट्रोल होते. रीटा कौशिक या कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश आहेत आणि त्यामुळंच दोघी सुद्धा आता ट्रोल होत आहेत. Atul Subhashच्या अपडेटबद्दलची माहिती तुम्हाला या चॅनलवर पाहता येईलच, पण तुर्तास तुमचं या सर्वांबद्दल मत काय आहे हे कॉमेंट करायला विसरू नका आणि अपडेट व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.